ठाणे आयुक्तालयाच्या सर्व पोलीस ठाण्यात तैनात होणार सायबर योद्धे. सायबर सिक्युरिटी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डिजिटल फॉरेन्सिकचे प्रशिक्षण घेतलेले सायबर योद्धे हे आता सर्व पोलीस ठाण्यात तैनात करण्यात येणार आहे. हे सायबर योद्धे प्रशिक्षित असल्याने वाढत्या सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी हा अभिनव उपक्रमाचा शुभारंभ केला. पहिल्या टप्प्यात ७२ योद्ध्यांची नियुक्ती सोमवारी करण्यात आली. ठाणे शहर आयुक्तालयाच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात सायबर गुन्हे घडत असल्याने या गुन्ह्यांचा तपास जलद गतीने व्हावा यासाठी पोलीस आयुक्तांनी सायबर योद्धे संकल्पना अंमलात आणली. आयुक्तालय ठाणे शहर आणि डिकोटेक इंडस्ट्रियल ट्रेनिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील सर्व पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या सायबर सेलच्या अधिकाऱ्यांना तांत्रिक तपासात मदत करण्यासाठी सायबर योद्ध्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या सर्व सायबर सेलमध्ये प्रत्येकी ४ असे एकूण १५० सायबर योद्ध्यांच्या नियुक्तीला माननीय पोलीस आयुक्तांनी मंजुरी दिली असून त्यापैकी पहिली बॅच ७२ योद्ध्यांची नियुक्ती सोमवार दिनांक २५ ऑगस्ट २०२५ रोजी झाली आहे. हे सर्व सायबर योद्धे ११ महिन्यांसाठी इंटर्नशिप तत्वावर पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत राहणार आहेत. त्यांच्या ज्ञानाचा सायबर गुन्ह्यांच्या तपासामध्ये मोठे योगदान असणार आहे. त्यांच्या मदतीने किचकट तांत्रिक तपासामध्ये मदत होणार असून सायबर गुन्हेगारांना पकडण्यासाठी त्यांची मदत मिळणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सायबर योद्धे नियुक्ती कार्यक्रम मा. श्री आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त, ठाणे, डॉ. श्री पंजाबराव उगले, अपर पोलीस आयुक्त गुन्हे, श्री पराग मणेरे, पोलीस उपआयुक्त आर्थिक गुन्हे व cyber, Decodetech Industrial Training Private Limited कंपनीच्या संचालिका सौ. रेश्मा जाधव, श्री प्रकाश वारके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस स्टेशन व पत्रकार बंधू भगिनी यांच्या उपस्थितीत सोमवारी संपन्न झाला.
सायबरचं आव्हान हे मोठं वाढतं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढत जाणार आहे, सायबर फसवणुकीचे प्रकार वाढणार आहेत. अशा वेळी पोलीस स्टेशनला जो विक्टीम आपल्याकडे येतो किंवा जो पीडित नागरिक येतो त्याच्या गुन्ह्यांचा प्रॉपर तपास होणं, त्यासाठी पोलिसांना मदत मिळणं आणि त्याचबरोबर जनजागृतीसाठी देखील आपण शाळा कॉलेजेसमध्ये असो किंवा सोसायटीजमध्ये असो, आपण जनजागृती करत असतो, त्या सर्व कार्यक्रमात याच्यामध्ये मदत होणं हा उद्देश आहे. आणि या उद्देशाने या सायबर योद्धे जे आहेत त्यांची आपण नेमणूक केलेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला 2 सुरुवातीला या प्रमाणामध्ये आपण नेमलेले आहे आणि गरज पडेल त्यानंतर आपण वाढवणार आहोत.
सर, पण हे आपण कसं करणार आहे?
यांचं ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे, यांनी ट्रेनिंग केलेलं आहे. ट्रेनिंग करून हे ट्रेनिंग करूनच बाहेर पडले. त्यांचा आपण ट्रेनिंग म्हणण्यापेक्षा त्यांना आपण अप्रेंटिस असं म्हणू. यांनी केलेलं आहे, ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे, त्यानंतर त्यांना त्यांचं प्रॅक्टिकल आता त्या वापर करण्यासाठी सुद्धा याचा त्यांना फायदा होणार.
तर आपण बघायला गेलो की सायबर क्राईममध्ये दोन पाऊल आपल्याकडे पुढे असतात किंवा त्यांना प्रतिबंध कसं?
मी आता मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं त्याप्रमाणे कसं आहे की या गुन्ह्यांना कुठलीही भौगोलिक सीमा नाही. म्हणजे एका देशामध्ये सर्व्हर, एका दुसऱ्या देशामधला हल्ला करणारा आणि विक्टीम जो असतो हा तिसऱ्या देशामध्ये, त्यामुळे याला कुठलीही सीमा नाहीत आणि हे वाढत राहणार आहे. टेक्नॉलॉजी पुढे जाणार आहे. टेक्नॉलॉजीचा वापर चांगल्या आणि वाईट दोन्ही पद्धतीने होऊ शकतो. त्यामुळे गुन्हेगार असतील तो वापर वाईट पद्धतीने करतील, आपण चांगल्या पद्धतीने करू. आणि हे विक्रम असं आहे ते सारखं चालू राहणार आहे, याला पर्याय नाही आहे. पण त्यांच्या बरोबरीनं आपण असलं पाहिजे, त्यांच्या दोन पावलं पुढं असलं पाहिजे, हा आपला प्रयत्न
सर, एकूण किती योद्धा आहेत आणि दर पोलीस स्टेशन किती योद्धा?
आहे. एकूण 72 आपण सध्या सायबर योद्धे आपण हे केलेले आहेत. त्यापैकी प्रत्येक पोलीस स्टेशनला 2 असं या पद्धतीने 72 सध्या आहेत आपल्याकडे.
प्रत्येक पोलीस स्टेशनला दोन दोन योद्धा.
दोन दोन योद्धे.
सर, पोलीस कर्मचाऱ्यांना तुम्ही कधी असं ट्रेनिंग?
पोलीस कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग आपलं नेहमी चालू असतंच. म्हणजे दर महिन्याभरामध्ये कमीत कमी एक प्रोग्राम आपला असा असतो ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रत्येक पोलीस स्टेशनमधले जे आपले सायबर सेलमधली अधिकारी कर्मचारी लोक आहेत त्याच्यासाठी आपण ट्रेनिंग ऑर्गनाईज करत असतोच. परंतु कसं आहे की पोलिसांना बाकी या नेहमीच्या कामाबरोबर बाकी कामं देखील असतात, त्यामुळे बऱ्याच वेळेला म्हणावं तसं लक्ष राहत नाही. परंतु हे सायबर योद्धे जे असतील, हे सायबर योद्धे पूर्ण वेळ आपल्याकडे पोलीस स्टेशनमध्ये त्यांना जो वेळ दिला त्याच्यामध्ये असतील आणि गुन्ह्यावर पूर्ण लक्ष ठेवून त्याच्यामधला जो टेक्निकल पार्ट आहे जो बऱ्याच वेळेला पोलिसांना थोडासा कठीण होतं, त्यामध्ये ते पोलिसांना मदत करणार आहे.
सर, अवेअरनेससाठी काय आता मोठं तुम्ही काय योजना करणार आहे? कारण ह्याच्यामध्ये कसं होतं की जे वृद्ध असतात ते जास्त टार्गेट होतात, त्यांना माहीत.
याचा सगळ्यात सगळ्यात चांगला पर्याय मी सांगितल्यावर 2 पर्याय आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अवेअरनेस निर्माण करणं. लोकांना हे समजायला हवं की कशा पद्धतीने ते फसतायत, त्यामुळे वैयक्तिक लेवलवर न फसणं यासाठी अवेअरनेस निर्माण करणं आणि त्यानंतर तक्रार पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याचा पूर्णपणे मागोवा घेणं आणि त्यानंतर गुन्हेगारांच्या नेटवर्कपर्यंत पोहोचणं आणि ते नेटवर्क उद्ध्वस्त करणं, त्या दोन्ही पद्धतीने आपण अप्रोच करणार आहोत किंवा करत आहोत.